मालकीन दिसते, मालकीन.
मालकीन?
मालकीन हा.
मालकीनच आहे मी. त्याने मला चॅलेंज दिलं होतं, माझं काम दहा पंधरा मिनिटात होतं म्हणे.
Shopping ऐसे करो कि दुकान बंद हो जाए लेकिन फिर भी आपकी शॉपिंग खत्म ना हो.
सिम्पल सोबर बट रिच पाहिजे.
पटकन चूज कर दहा मिनिटात.
मुलांना सुद्धा वेळ लागतो असंच म्हणायचं. Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज दिवस दुसरा आहे, आम्ही चाललोय शॉपिंगला. कालच्या दिवशी गेलो होतो शॉपिंगला, पण माझी शॉपिंग झाली होती आणि तेही अर्धवट. सो आज आम्ही जाणार आहे मात्र प्रतीकच्या शॉपिंगला. सगळ्यात पहिले त्याचे कपडे घ्यायचे, जरा दोन तीन दुकानांमध्ये बघणार आहोत. नंतर मला घ्यायची साडी. पहिली दिवाळी आहे ना, तर साडी तर घ्यायला घ्यायलाच पाहिजे. चला. सो आम्ही पहिल्यांदा आलोय आता कॉटन किंग. बघू आता प्रतीकला कॉटन किंगचं आवडतंय का नाही. किती मिनिटात होते याची शॉपिंग बघू.
फुल स्लीव घ्यायचं ना?
हो, फुल स्लीव्स प्रॉपर. बघू याची शॉपिंग किती वेळात होते आता. मला बोलत होता ना फॉर्मल शर्ट्स पाहिजे. मग आता कसं वाटतंय?
लाईट म्हणजे डार्क नका देऊ मग आता.
हा बघ, हा लाईट ब्लू बघा बरं, पहिला नंबरचा काका. हा फर्स्ट, येस. बघ प्रतीक,
चांगला वाटतं.
इथे प्लेन पण आहे थोडेसे ह्या साईड. फक्त थर्टी नाईन नंबर आहे का हे? इथेच आहे का फक्त हे फोर्टी? इथून इतकं बघ रे.
हा हा दाखव.
तो नको घेऊ, तसं आहे ना तसं तो नको घेऊ प्रतीक, तसं आहे सेम टू सेम आहे.
हा एक्झॅक्ट असंच आहे.
ते कॉटन किंगचाच आहे बहुतेक तोही. तो नको घेऊ.
असं चालेल.
हा हा बघा बरं, हा काका त्याच्या खा नाही नाही थर्ड नंबर, थर्ड नंबर. हा येस, बघ रे.
नाही नको
हा नाही,
मला हे असं हे हे असं हे नको.
बरं दुसरे बघ,
हम्म, हा पण एक चांगला आहे. हा कलर कसं दिसेल मग
छान दिसेल. तू थोडेसे असेच कलर घे एकदम. त्याने लग्नाची शॉपिंग कॉटन किंगचीच ऑलमोस्ट केली आहे,
लग्नाच्या वेळेस आहे ना, घरी येताना आणि पहिल्यांदा इथूनच कपडे घेतले तर त्यात एक तो कलर
त्यामुळे काही काही सारखे आहेत. मला वाटतंय बघ, हा ब्लू बघ ना किती सुंदर आहे, टेक्स्चर पण मस्त आहे त्याचं, चांगला दिसेल तुला. ब्ल्यू पॅन्ट घाल, नेव्ही ब्ल्यू घाल, ब्लॅक घाल, काही काहीही घालू शकतोस.
ब्लॅक, ब्ल्यू.
प्रतीक चांगला आहे उलट तो. तूही पुष्कळ वेळ लावतो, मला नको सांगू.
रील रील करण्यासाठी बोलतोय फक्त.
चल तेच कार्गो बघ ना, नको घेऊन थांब, कार्गो नको, आपण फॉर्मल पॅन्ट घे चांगली, ट्राउझर. तुझं बेल्ट नाही आहे, आपण जो घेतला त्याला बेल्ट आहे.
पण याला हे नाही आहे ना. हम्म. याला बेल्ट आहे.
हां याला पण आहे, खिचा वगैरे पण आहे त्याला.
पण मस्त आहे.
काढून बघ ना बाहेर, तुला दिसेल कसं आहे.
हम्म, मस्त पॅन्ट. काय काय इथं वरती आहेत ना, वरती बघितलंच नाही.
मस्त आहे उलट. बघ आता हळूहळू एक एक सेक्शन. आणि मी बोर होणार आहे आज. माझं काही काम आहे का नाही? बरं, मी ते सिलेक्ट केलं आहे दोन, बघ बरं तुला कसं वाटतंय.
कुठले दोन? ते दोन का?
नाही, हा ब्लू आणि त्याच्या शेजारचा, ते दोन. कोणता आवडतोय का तुला याच्यातला, का नाही वाटतोय? मला वाटतंय हा तुला खूप छान दिसेल. थोडासा शाईन पण आहे त्याला, थोडं चांगलं दिसेल दिवाळीला.
तुझं कोणतं आहे दिवाळीचं? हे कधी घालणार आहे मी? आणि
अजून डिसाईड नाही. चलो, फायनली एकतर डिसाईड झालं की मला ना हा शर्ट खूप आवडला होता आणि याचा कपडा खूप भारी आहे, म्हणजे एकदम मस्त.
छत्तीस लागेल का मला? छत्तीस लागेल का? चौतीस लागेल मला, चौतीस.
काय ढेरी वाढ गई क्या?
चौतीस मी चौतीस घालतो कारण आता.
नाही, प्रत्येक ह्याची
ओके ओके हां.
प्रत्येक ब्रँडनुसार साईज बदलून जाते, त्याच्यावर मॅचिंग मस्त.
पण माझ्याकडे नेव्ही ब्ल्यू पॅन्ट आहे, परत नेव्ही ब्ल्यू.
छत्तीस घालाय ते बसेल तुम्हाला.
तुझ्या जो तुझ्या जो ट्राउझर नाही आहे
हां बरोबर. अरे ट्राउझर नाही का मी साईडला काढून टाकले, येत नाही ती मला.
म्हणून तर मग आता तुझ्या साईजची घे ना.
ही सेम पॅन्ट घेतली मी, सेम पॅन्ट आहे मला घरी.
मग ती होत नाही आहे ना, मग आता काय उपयोग तिचा घरी असून?
नाही होत. दुसरा पॅटर्न दाखव.
<laughs> घरी असून काय उपयोग जर ती होत नाही तर.
घालून बघू काय?
हा, घालून बघ, घातल्याशिवाय तुम्हाला.
काल आम्ही शॉपिंगला गेलो होतो ना माझ्या, तर मला वेळ लागतो शॉपिंगला. ऑब्व्हियसली मुलींना वेळ लागतो, मी मान्य करते, मला वेळ लागतो. तर मी पहिले दोन तीन दुकानं फिरली, मला काही आवडली नाही. तिसऱ्या दुकानात मग मला आवडलं तर मग घेऊन टाका वगैरे असं मी डायरेक्ट डिसाईड करते. जर मला आवडलं तर घेते. तर माझ्या शॉपिंगला कशी दोन तास लागले ना. काल एवढं करून साडी घेतलीच घेत घेता आली नाही, तर टाईम होऊन गेलेला होता. आता पण आम्हाला बघून घ्या, सव्वा आठ झालेले आहेत, आत्ता आलो आहे, कारण ऑफिसहून आल्यानंतर यावं लागतं. पण ठीक आहे, जाऊ दे. मी काय सांगते, त्याने मला चॅलेंज दिलं होतं, माझं काम दहा पंधरा मिनटात होतं म्हणे. त्याप्रमाणे होतं पण आहे, पण बोलायचं नाही आपण. त्याला वेळ लागतो, मुलांना सुद्धा वेळ लागतो असंच म्हणायचं. शर्ट तर डिसाईड झाला आहे, जस्ट पॅन्ट डिसाईड करायची राहिली आहे.
छान दिसतं,
थोडं बाहेर ये,
खूप छान बसली फिटिंग.
चांगलं झालंय तुला. स्वतः बघ आरशात, आवडतंय का?
हम्म, चांगलं दिसतंय.
No no no.
Formal पण आहे.
Thank God मी घेतलेली चॉईस तुला आवडलं काहीतरी.
हम्म, मी तुझीच चॉईस आहे ना.
बसता येते ना व्यवस्थित?
हो, काय नाही, काय प्रॉब्लेम.
हां, गुड. चलो, let's bite.
Done.
हां, बस चांगला दिसतोय. बस ना आता किती. चलो चलो, फायनली
काढू.
देत. चलो, फायनली प्रतीकचं shopping डन.
हे बघा,
माझी प्रतीकची shopping झाली.
प्रतीकची shopping अर्ध तासात झाली.
आता प्रतीकला राम राम.
आबुलीची बाकी अजून
आणि हे बाकीच असते.
शेवटपर्यंत बाकी आहे माझी. चल.
यावेळेस प्रेमाने सगळं घेऊन देतोय, नाही नाही म्हणत आहे कुठंच. ही मला काल म्हणते की जरा नाही म्हणत जा.
पहिला
म्हणलं पहिलं पहिली दिवाळी आहे, कशाला नाही म्हणायचं.
पहिलं वर्ष आहे ना, म्हणून नाही म्हणत नाही. पुढच्या वर्षीपासून तो त्याचे रंग दाखवेल.
चांगला नवरा व्हायचा प्रयत्न करतोय.
पुढच्या वर्षीपासून चांगले रंग दाखवेल तो त्याचे. अरे मला बसू दे.
थांब जरा पुढे जाऊन बस ना, उडशील.
नाही नाही, मला आताच बसायचं.
अरे तिरकी होईल.
चला. सो हे आहे मुलचंद. पण आम्ही म्हटलं यावेळेस मुलचंदला नाही जायचं, तर सर दुसरीकडे जाऊयात, कारण प्रत्येक वेळेस आम्ही मुलचंदलाच जातो. यावेळेस वेगळं बघणार आहे. काय रे?
ब्लाऊज घातला तर ब्लाऊज दिसणार आहे ना. आता हे कुठं ट्रान्सपरंट.
हा असं हा असं काहीतरी दाखवा. बघ प्रतीक, असं युनिक दिसतात ना अशा. ते मला ते असे त्याचे नाही आवडत.
अरे मस्त आहे ही साडी.
असं नको, ही दाखवा अशी, ही चांगली आहे. असं काय अशा टाईपचे दाखवा.
हा ह्याच्यात कलर बघ, हे येलो नको घेऊ आता. काय रेंज विचार ना.
याची रेंज काय आहे मावशी? येस, मला
कालच्यासारखा वेळ घालू नको.
आहे साड्यांमध्ये वेळ लागतोय, पाच मिनिटात
दोन तास दोन तास एकच ड्रेस घालत घेत होती काल.
साड्यांमध्ये
त्याच्यात कलर दाखवू का म्हणजे?
चालेल, किंवा तशा टाईपचे पण असले ना तरी चालते. मला आवडले ते. सिम्पल सोबर बट रिच पाहिजे.
पटकन चूज कर दहा मिनिटात.
काय रे,
पटकन चूज कर दहा मिनिटात.
सिल्क प्रकारात आहे का काही सिल्क?
हा, हे सिल्कच आहे ना, सॉफ्ट सिल्क मध्ये आहे हे बघा, एकदम तुम्हाला व्यवस्थित
बघा आता हे दाखवलं, आता काहीतरी वेगळा पॅटर्न मागेल.
एकदम सॉफ्ट आहे.
नाही मला असं नको, मला दुसरं पाहिजे असं बोल.
आणि ना सिल्कमध्ये बघा का मावशी, असे सिल्कच असतात, बट इथे असे काठांना थोडस हा चमकलाच पाहिजे ते,
बघा म्हणलं की नाही, आता वेगळा पॅटर्न सांगितला.
कारण पूर्ण इथे
हे असं असतं हिचं, कन्फ्युज्ड वुमन.
माझंच नाही सगळ्याच बायकांचं.
का तुझं तसं आहे,
ती बघ ती पिंक साडी कशी आहे ना ती खाली
ते स्वतःच कन्फ्यूज आहे, दुसऱ्यांना पण कन्फ्यूज करते. काय पाहिजे त्यांचं तुला माहिती नाही.
बघ बघ ही प्रतीक त्याच्यात.
काय होणार काय माहिती. ते मला म्हणते बघ बघू, मी काय बघू, मला घ्यायची, मला घालायची का? मीच घालून दाखवतो आता. मला घालायची आहे का?
अरे बघ तर सही.
मग तू फायनल कर ना, मग मी बघतो.
साडी खूप छान दिसणार आहे मॅडम.
थांबा एक मिनिट बघू दे.
नाटकं कर. नीट बघ जरा डोळ्यांनी, स्वतःच्या डोळ्यांनी बघ नीट साडी.
ब्लाऊज पण छान आहे.
हे बघ रे, कोणता रंग चांगला दिसतो त्यात?
चांगली मालकीन दिसते याच्यात तू.
हा मालकीन, मालकीनच आहे मी.
मालकीन दिसते, मालकीन मालकीन हा, म्हणून तेच दिसते.
रंग चांगला वाटतोय का ब्राऊन ब्लाऊज?
चांगली साडी अबोली.
बघ रे प्रतीक, हाही चांगला दिसतोय कलर मला.
हम्म, त्याचा पदर पण चांगला आहे.
ही एक घ्या आणि ही एक घ्या, दोन्ही घेऊन टाका आता.
नाही नाही, एकच. आता भरपूर गर्दी झाली. उघडतेच पाहिजे, फील नाही समजत नाहीये. हे बघ रे आता.
चांगली. तुला कोणता आवडला? Shop number two started.
Time झालाय पावणे दहा.
पावणे दहाला तू पुण्यात शॉपिंग करते म्हणजे विचार कर.
ए, आमच्याकडे पण मिळतं दिवाळीला, दिवाळीच्या हिशोबाने लवकर.
पावणे दहाला. बर बर
हम्म, नाही नाही का ते
बघू आता इथं आवडत आहे का.
अं, दादा, पिंक, रेड हे कलर दा अजिबात दाखवू नका.
चालतं. आता हा पॅटर्न बघा, तुम्हाला कलर देतो.
पॅटर्न दाखवा वाटल्यास. नाही, हा नको.
ही एक आहे गडवालमध्ये, यात पण पाच कलर्स येतील असे वेगवेगळे.
चांगली चांगली
ही
कलर आहेत त्याच्यामध्ये.
सॉफ्ट सिल्क आहे
हम्म, पण कलर चांगला. ग्रीन नाही आहे.
कलेक्शन.
का देवा. अबोली साडी शॉप नंबर तीन.
ऐक ना, ते काय म्हणतात, जो फिरता कलरची साडी आहे. हा, मला ना अशा टाईपचे पण आवडतात.
माझं शॉप आहे.
त्याच्यातला
अबोली, तुला असं वाटतं तू स्वतःच्या साडीसाठी तीन चार शॉप फिरतोय आणि तुझे माझ्या या कपड्यांसाठी एकच दुकान.
तू सिलेक्ट केलं, मी काय करू?
तू केलं का मी केलं? म्हणले हा घेऊन टाक घेऊन टाक. हां बघ ना इकडे बघ.
माणसांना शॉपिंगला वेळ लागतोच.
नाही लागत म्हणायचं होतं तुला का फसली गेली आहे तू मध्ये गॅप घेतली. एडिटिंग करताना कट करू नको.
पश्मिना सिल्क म्हणून येतो आहे का ते डोला सिल्क म्हणून. डोला सिल्क मध्ये पण तुम्हाला असे कलर शेड येतील वेगवेगळे.
डोला सिल्क
डोला रे डोला.
हे हा दुपेन सिल्क.
जावली होती पाहिलं, छान दिसते, छान दिसते.
महाग असेल ते.
नाही, बाराशेचे आहे.
चांगली की मग.
मग तेच विचार दादा, अशा अशाच दाखवा ना मला.
बाराशे.
दाखवा ना मला.
त्याच्यात एकच कलर असेल. हा पण त्याच्यातच आता दाखवलं सेम पॅटर्न.
नाही, सेम नाही आहे.
नाही, त्या सेम कापड.
कापड असू दे, पण डिझाईन तशी नाही आहे.
बायका म्हणजे बायकाच.
म्हणजे बाराशे रुपयाला पण छान आहेत ना मग इकडे. रिटर्न येईल एक. कुठून आहे सांग?
हां
पण कशी पण कुठून आहे?
फायनली अबोली मॅडम उठलेले आहेत त्यांची साडी बघायला.
हा, लाईट लाईट लावतो ना.
बघ काय करते.
हा, आता मी
या.
तुला म्हणतो, तुला सांगता येत नाही तुला काय पाहिजे.
सांगता नाही येते, बट बघ लोक.
तू घरनं लिस्ट आणत जा ना की तुला काय आवडतं, कसं आवडतं.
हे बघ किती छान आहे.
हम्म, मग ते महाग असेल.
अठराशेची आहे.
चांगली आहे ना मग.
पण असं काहीतरी दाखवत प्लेन प्लेन दाखवत.
तू आहे ना घरातले दहा साड्या घेऊन येतच जा बरोबर, या पॅटर्नची दाखवा. तू आहे ना घरातले दहा साड्या घेऊन येतच जा बरोबर, या पॅटर्नची दाखवा, तर त्यांना कळल. फायनली आबोलीला काहीतरी आवडलं. Thank God.
बघ रे, फोटो नाही काढत. कोणती चांगली वाटते रे? नेव्ही ब्लू आहे ना हा कलर? नेव्ही ब्लू का मोरपंखी?
तुला कोणतं वाटतं?
हा चांगला वाटतो ना?
त्याचा कलर नाही ना तुझ्याकडं?
नाही, कलर नाही पसंत. हा एक हा एक साईडला ठेवावा लागेल.
बघ मग.
तो एक मी माझ्या अंगावर टाकून बघते.
कुठला?
हा तुमच्या हातात चांगली वाटते काही?
हम्म, चांगलं दिसतंय.
त्याची गडी मार.
ही बघ रे.
हे पण ॲक्च्युली चांगली आहे. अगं सगळं दुकान फिरलं तरी एकच साडी घ्यायची आहे. शॉपिंग शॉपिंग ऐसे करो कि दुकान बंद हो जाए लेकिन फिर भी आपकी शॉपिंग खत्म ना हो.
दुकान बंद.
दुकान बंद झालं, सगळं बंद झालं तरी पण झालं की नाही? अरे आम्हाला बंद केलं धर.
सो गाईज, आज मी खूप हॅप्पी आहे. थोडं फुटपाथवर येऊन जाऊ, सुरक्षित चालू. तर तीन कुठे?
राईटला जायचं राईटला जायचं.
ओके, तीन दुकानं फिरलो तीन. त्यानंतर मला एक साडी आवडली आहे जी जोगेश्वरी.
पण दुसऱ्या दुकानात गेलो आणि चौथ्या दुकानात तर बाहेर पडलो.
ते दुकान भगवतीमध्ये घुसलो, येताना जोगेश्वरीतून बाहेर आलो. एकच होतं ते दोघांचं आणि दुकान बंद झालं, आम्हाला त्यांनी लेफ्टने बाहेर काढलं. पण जाऊ दे, जोगेश्वरीतून साडी घेतली गेलेली आहे जी मला आवडलेली आहे. मस्त साडी आहे. फायनली शॉपिंग संपली, डन. आता काहीतरी.